नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीचा योजनेबाबत एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी सविस्तर माहिती पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे, कारण राज्यभरातील नव्वद लाखहून अधिक शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. याबाबतची तारीख आणि यादी देखील आता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सविस्तर माहिती चला पाहूयात. तर महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी व शेती करण्यास प्रोत्साहन म्हणून केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेला संलग्न अशी राज्य सरकारद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली. नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पहिला हप्ता राज्यभरातून सुमारे शहाऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जमा करण्यात आलेला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना देखील पी एम किसान या केंद्र सरकारच्या योजनेशी संलग्न असल्याने पी एम किसानप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे देखील वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. यामध्ये देखील एका वर्षातून तीन हप्त्यांद्वारे म्हणजेच प्रत्येक हप्त्याला दोन हजार रुपयांप्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केले जातात. तर शेतकरी मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पुढील हप्ता सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जमा करण्यात येणार असल्याचे बोलले जात आहे. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून शेतकऱ्यांना एक गिफ्ट म्हणून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे,
असे बातमीपत्राद्वारे सांगितले जात आहे. तरी याबाबत मुख्यमंत्र्यांकडून काहीही अधिकृत अशी बातमी आलेली नाही.